करा, याला म्हणतात माधुर्य भाव. ती गोपिका म्हणते नारदांना, महाराज रोजच हे पण आजचं सांगते ऐका. सासूबाईनं सांगितलं दूध काढायला, दूध काढण्यासाठी गाईच्या खाली जाऊन बसले, धार काढत होते. इतक्यात तिथं हा कृष्ण आला आणि म्हणायला लागला, मला भूक लागली, मला पण दूध दे प्यायला. बसला माझ्या शेजारी येऊन आणि त्याच्या तोंडामध्ये मी ती धार अशी सोडायला लागले. इतक्यात सासू आली धावत आणि मला रागावली, मूर्ख आहेस का? आणि काय झालं? सगळा ढव साचला खाली दुधाचा, मडकं बाजूला दूध बाजूला पडताय. तिनं मग बघितलं तर कृष्ण नाही, कुणीच नाही. महाराज कृष्ण नव्हताच, माझ्याच मनातला कृष्ण तिथं मला वाटलं आलायच काही, ते मनातला निघायला तयार नाही. मग सासू रागावली आणि मग मला म्हटले, तू जा घरामध्ये दळण करीत बस जा. मी घरामध्ये आले आणि दळण करायला लागले. तितक्या तिथं हा आला आणि म्हणायला लागला, सासू रागावली का तुला? जास्त रागावली का? आणि त्याच्याशी मी बोलत बसले. इतक्यात सासून दरवाजा बाजूला, कोणाशी बोलतेस? आणि तिनं मध्ये येऊन बघितलं, कोणीच नाही. मला वाटलं कृष्णच आलाय आणि त्याला मी बोलत होते, पण कृष्ण नव्हता, काही नाही, मनातलाच कृष्ण होता. सासून पुन्हा दोन चार शिव्या घातल्या. सासून सांगितलं, जा यमुनेवर पाणी घेऊन ये. गागर उचलली, यमुनेवर गेले. यमुनेतून पाणी भरले त्या घागरीमध्ये आणि गागर उचलणार इतक्यात तिथं हा बाबा आला आणि तो कृष्ण म्हणायला लागला, मी उचलून देऊ का, उचलू लागू का? आणि कृष्ण, मी म्हटलं हा उचलू लाग. त्यानं असं उचलू लागलं, हात सोडून दिला, फुटली घागर खाली. गागर फुटली. महाराज सांगा, आता घरी गेल्यावर सासू मला किती बोलून, काय काय बोलून, किती शिव्या घालेल. म्हणून मी आता ठरवलंय घरी जायचं नाही, इथं ध्यान करत बसले त्याला मनातून काढण्यासाठी. आम्ही आमच्या मडक्यामध्ये दही दूध लोणी भरतो, मथुरेच्या बाजाराला जातो. जात असताना हा उगाच बाहेर येतो घराच्या, त्याचे रूप माधुर्य आम्हाला दाखवतो. आणि याचे ते रूप बघून गेल्यामुळे होतं काय, तिथं आम्ही गेल्याच्या नंतर बाजारामध्ये म्हणतो, दही घ्या, दूध घ्या, तूप घ्या, दही घ्या, दूध घ्या, तूप घ्या, दही घ्या, दूध घ्या, तूप घ्या, कृष्ण घ्या, कन्हैया घ्या, कृष्ण घ्या, कन्हैया घ्या, दामोदर घ्या,
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या, तव तव हसती मथुरे
असं म्हणायला लागलं.
मथुरेतल्या गवळणी हसायला लागल्या. असं झालं महाराज, कुठला आमचा व्यवहार व्यवस्थित होईना. लक्षात घ्या, माझा मुद्दा एवढाच आहे, त्या गोपिकांच्या अंतःकरणामध्ये माधुर्य भाव आहे. त्या माधुर्य भावामुळे कृष्णावर त्यांच्या अंतःकरणातलं प्रेम समर्पण आहे. आणि म्हणून परमात्मा महाराज त्या गोपिकांचं प्रेम घेण्यासाठी चोऱ्या करतात. परमात्मा त्या गोपिकांचं असणारं प्रेम घेण्यासाठी, प्रेमाची गोडी घेण्यासाठी त्या गोपिकांबरोबर रासक्रीडा करतात, गोपीगीत गातात. तिसरा प्रकार आहे कांत भाव. रुक्मिणी मातेचं परमात्म्यावर जे प्रेम आहे ते कांत भावातून निर्माण झालेलं आहे. परमात्मा माझे पती आहे, ठरवलं अंतःकरणात. बघितलं नव्हतं कधी कृष्ण कसा दिसतो, कसा आहे, कधी समोर पाहिलं नाही रुक्मिणी मातेनं. मात्र काही नारदांच्या ऋषीमुनींच्या मुखातून ऐकलेलं कृष्णाचं वर्णन आणि ठरवलं माझा विवाह जर झाला तर कृष्णाबरोबरच होईल. ठरवलं, याला म्हणायचं कांत भाव. आणि परमात्म्याला त्यानंही कधी बघितलं नाही रुक्मिणीला कशी आहे काय, पण एक पत्र पाठवलं आणि त्या पत्राच्या माध्यमातून परमात्म्याला कळालं रुक्मिणीने मला बोलवलंय. आणि परमात्मा रुक्मिणीला नेण्यासाठी येतात. अंतरीची घेतो गोडी. त्या कांत भावातून निर्माण झालेलं जे प्रेम आहे ते प्रेम आणि ती प्रेमाची गोडी घेण्यासाठी परमात्मा तिथे येतात. अरे रुक्मिणी मातेचा एक किस्सा त्या भागवतामध्ये फार छान आलेला. देवाला आता मुलं बाळ झालेले आहेत, परमात्मा मोठे आहेत, विवाह लग्न होऊन खूप दिवस झाले, फार नातू झाले. आणि एक दिवस देवाला हुकी आली. काय, रुक्मिणीला बोलावलं जवळ आणि परमात्मा म्हणायला लागले, रुक्मिणी मला कळतच नाही तू माझ्या बरोबर विवाह का केलास. आता ही काही वेळ आहे का हो? अरे नातू झाले तरी सुद्धा देवाला एक